संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती चांदूर रेल्वे शहरातील राजीव नगरातील भीमटेकडीवरील मूलगंधकुटी बुद्ध विहारात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने चांदूर रेल्वे शहरातून कॅन्डल मार्च काढून शांतीचा संदेश देण्यात आला. बुद्ध जयंतीच्या दिवशी स्थानिक राजीव नगरातील मूलगंधकुटी बुद्ध विहारात सकाळी सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका यांनी शुभ्र वस्त्र परिधान केले होते. या दिवशी सकाळपासूनच बौद्ध उपासक व उपासिका यांनी बुद्धविहारात गर्दी केली होती. प्रत्येकजण तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीसमोर पुष्प अर्पण करून त्रिवार अभिवादन करीत होते. सायंकाळी 7 वाजता मूलगंधकुटी बुद्धविहारातून सजवलेल्या रथावर तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती ठेवून व त्या रथाच्या मागे शिस्तबद्ध रांगेत शुभ्र वस्त्र परिधान केलेले बौद्ध उपासक व उपासिकांनी हातात पेटती मेणबत्ती घेऊन चांदूर रेल्वे शहरातील मुख्य मार्गावरून शांतता रॅली काढली. चांदूर रेल्वे नगर परिषदेच्या प्रांगणात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ रॅली येताच बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जयघोष घेण्यात आला. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. शांतता रॅली शहरातील विरुळ चौक, जुना मोटार स्टँड चौक, गांधी चौक, सिनेमा चौक, संत गाडगेबाबा मार्केट व रामनगर, इंदिरानगरातून परिक्रमा करीत शेवटी मूलगंधकुटी बुद्धविहारात त्रिशरण व पंचशील घेऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. सर्वांना अल्पोपहार देऊन रॅलीची सांगता झाली. यावेळी चांदूर रेल्वे पोलिसांचा बंदोबस्त होता. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.